City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वनविभागाचे झुडपी जंगल शिवारात अवैध मुरुम गौण खनिजांचे उत्खनन. पानमारा येथील जंगलाला लागून असलेले कन्हान नदीपात्रातील अवैध रेती तस्करी जोमात. भाग नंबर दोन. चिचोली येथील गैरव्यवहार प्रकरण. वनविभाग वनरक्षक की भक्षक? मौदा तालुक्यातील चिचोली येथील एकशे सोळा गट नंबर येथील साझा क्रमांक येथे अडुसष्ट येथे वनविभागाच्या जागेत एक महिन्याचे कालावधीपासून राऊंड ऑफिसर मौदा गोमासे तसेच फॉरेस्ट गार्ड मौदा तोमर यांच्या आशीर्वादाने चारशे ते पाचशे ट्रक अवैध मुरुम उत्खनन एका महिन्याच्या कालावधीत करण्यात आले आणि त्या जागेची सुद्धा गोमासे यांना सीमांकनची माहिती नाही. तेथील अवैध मुरुमाचे उत्खननचे किंमत जवळपास अंदाजे सात ते आठ लाखांचा बट्ट्याबोळ Gomase round officer Mauda forest guard Tomar यांनी केला असून यात काही मौदा तालुक्यातील राजकीय नेते सहभागी असल्याचे दिसून येतात. तसेच round officer Mauda Gomase forest guard Tomar हे राजकीय नेते सहभागीच्या संगनमताने आपापले हात ओले करून घेतात. हा अवैध मुरुम उत्खनन कोणाच्या आशीर्वादाने चालतो? राऊंड ऑफिसर स्पॉटवर रविवारी पाहणी करण्यासाठी आले असता त्याला का म्हणून जेसीबी ना दिसेना? स्थानिक पातळीवर नागरिक यांनाच का म्हणून जेसीबी दिसतोय हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. राऊंड ऑफिसर आलेल्या दिनांकापासून मौदा तालुक्यातील आजूबाजूच्या परिसरातील अवैध हिरवेगार राजन, जांभूळ, शीशम, सागवन इतर प्रजातीचे कत्तल काही असोलीमधील नाल्यातील करण्यात आले. तसेच तालुक्यातील पानमारा येथील गट नंबर दोनशे एकतीस वनविभागाच्या जागेत एकूण झाडांची संख्या पंचवीस हजार असून त्या जागेमध्ये कत्तल करण्यात आलेले सागवान जवळपास सहाशे ते सातशे आणि इतर प्रजातीची संख्या दीडशे ते दोनशे झाडांची अवैध कापण्यात आलेले आहेत. हे सर्व वनविभागाच्या आशीर्वादाने दहा ते पंधरा लाखांचा महसुलाला चुना लागल्याचं दिसून येत आहे. तरीसुद्धा या विषयाला वरिष्ठ अधिकारी तितकेच जबाबदार असल्याचे दिसतात. वृक्षतोड करण्यात आली असून या वृक्षतोडाला जबाबदार कोण हा विसर तालुक्यातील नागरिकांना पडलेला आहे. पानमारा जंगलात अवैध रेतीसाठा जमा करण्यात येत असतो, तर रेतीसाठा कुणाच्या आशीर्वादाने जमा करण्यात येत आहे याला सर्वस्वी जबाबदार राऊंड ऑफिसर गोमासे दिसून येतात. राऊंड ऑफिसर याला कुणाचेच भय नाही. यातील काही उपवनरक्षक यांचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. गोमासेला जातोय चिरीमिरी, चिरीमिरी घेतल्याशिवाय वापसच नाही, तर वृक्षतोड मोठ्या संख्येने वाढलेली दिसून येत आहे. उपवनरक्ष वनरक्षक नागपूर यांना प्रतिक्रिया मागितली असता कॉल केले असता कसल्याही प्रकारचे उत्तर देत नाहीत. भरतसिंग हाडा, उपवनरक्षक नागपूर. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.